मी आता अद्रक लसूण थोडंसं चेचून घेते.
काम करते.
एकदम हं? आज आपण बनवूया एकदम झटपट उसळ. आम्ही आजीच्या घरी आलोय. आम्ही आजीच्या घरची उसळ बनवणार आज. इथे मी कांदा घेतलाय, टमाटर, हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट. आता मी गॅस ऑन करते. डायरेक्ट कुकरमध्ये टाकूया, म्हणजे आपली उसळ दोन शिट्टीमध्ये एकदम मस्त छानशी होणार. तेल टाकूया. अशी आजीच्या घरची आपण मस्त छानशी उसळ बनवू. बीच में लगेच थांबा बघू थोडं तेल थोडं गरम होऊ द्या. आपण मस्त पहिले कांदा फ्राय करू. चांगला एकदम मस्त एकदम कांदा परतून घेऊ. पण मस्त चांगला असा कांदा लालसर होईपर्यंत थोडं भाजूया.
आता कांदा आपला एकदम मस्त भाजून झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकूया. आता याच्यामध्ये मस्त एकदम अद्रक लसूणची पेस्ट भाजून घेणार. त्याच्यानंतर हवं तर तुम्ही टोपामध्ये पण टाकू शकता. कुकरमध्ये कसं मस्त एकदम दोन तीन शिटीमध्ये लवकर होते झटपट उसळ. आता मी याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या घालते चवानुसार, टमाटर आणि याच्यामध्ये थोडंसं थोडीशी एकदम थोडीशी हळद, आजीने बनवलेला घरचा गरम मसाला, थोडंसं मीठ. आता आपण ही उसळ मस्त धुवून टाकून देऊ. मस्त अशी आपण मिक्स करूया. त्यामध्ये आपण आता आपल्याला हवं तितकं पाणी टाकूया. थोडं बंद कर. आता आमची उसळ कुकरमध्ये तीन चार शिट्ट्यासाठी आपण लावूया. एव हे आमच्या घरातले पाच. आपण कुकर बंद करूया.
चला आता आपण कुकर खोलूया. मस्त ही बघा आमची उसळ कशी झाली, एकदम मस्त, एकदम रस्सेवाली एकदम उसळ आमची झाली आहे. आता आपण हिला टेस्ट करूया. आता मी इथे थोडंसं भात घेणार, मी थोडंसं टेस्ट करून बघणार की आमची उसळ कशी आहे. आता मी इथे उसळ घेतली आहे, भात घेतला आहे थोडासा. आता मी ते टेस्ट करणार आणि बघणार की आमची उसळ कशी झाली आहे. मस्त एकदम. तुम्ही पण बनवा, एन्जॉय करा. नको नको मोठं नको.